मित्रांनो, आपण आलो खिडकाळी मैदानात आणि आज आपल्याला मस्त मोठमोठ्या शर्यती पाहायला भेटेल बिनजोडच्या. आणि आपला मथुरचा टेम्पो आला, म्हणजे बाजूला पाहू शकता आपल्या cocktail 1001. सर्वांची इच्छा होती की कॉकटेलने मैदानात उतरावा आणि cocktail उतरला. आणि आपल्या सूरज भावानी सकाळीच व्हिडिओ टाकली, तुम्हाला नक्कीच sarja आणि cocktail बघायला भेटला. आज दोन महाराष्ट्रामध्ये म्हणजे मुंबईमध्ये हे दोन्ही नंदी राहुल दादाच्या दावणीला येऊन नाव केलं. जसं कॉकटेलने नाव केलं ना, तसा सर्जाने नाव केलं. जाईल त्या मैदानात गुलाल घेतो. आणि मित्रांनो, हार जीत होत असते, पण या दोन्ही नंदींनी राहुल दादांचं चांगलं नाव केलं आणि चांगल्यापैकी बऱ्यापैकी पळतो. cocktail खाली मान घालून पळायचा आणि आपला sarja तर बोलेल, ज्या मैदानात जाईल तर गुलाल. आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांची इच्छा असते की दोन नंदी कधी येतील घाटावरती, दादा दाखव दाखव. पण नक्कीच आपल्या भावानी दाखवलं, आता आपण मैदानात दाखवतोय. आणि आपल्यासोबत शुभम दादा सुद्धा आहे आणि आपल्याला mathur सुद्धा बघायला भेटेल. आणि एलियन, सूरजनी सांगितले एलियन दुसरा नंदी, तो सुद्धा आपण जाऊन पुढे पाहूया. तोपर्यंत आपल्याकडे शुभम दादा आहे, सो शुभम दादाशी दोन शब्द बोल. दादा, काय बोलता, आपले प्रेक्षकांचे जे फॅन्स आहेत, mathur प्रेमी तर ते आहेतच, पण त्यांना cocktail पण बघायचं होतं, कारण बरेच महिने cocktail नव्हता आणि sarja तर आपल्या दावणीलाच होता. काय बोला, cocktail आज पदार्पण केला आणि त्याच्यासोबत sarja सुद्धा आहे.
आहे, भरपूर जणांची इच्छा होती कॉकटेलला मैदानामध्ये बिनजोडला दिसावा. त्याच्याच मुले फॅन फॅमिलीचा विचार करून आज cocktail आणि sarja आपली घरचीच गाडी पळणार आहे आणि चांगली अशी गाडी पळली अशी आशा आहे दोघांकडून, कारण की आपले म्हणजे दोन्ही घरचेच नंदी आहेत त्याच्यामुळे. उजवी आहे. हो, चला.
तुम्ही बोलले तर कॉकटेलला का नाही उतरत, कारण cocktail मस्ती जाम करतो, मस्ती. आता आला आपल्या दावणीला तर मस्ती करत होता cocktail आता पण.
हो, 100%, कारण की त्याचा तोच राग आहे. गेल्या वर्षी जसा राग होता तसाच राग आहे आता पण. आणि चांगला अशी मस्ती करतो आणि चांगला असा तयार बियार आहे, एकदम ओके आहे.
आज तुम्ही फॅनला मस्त खुश ठेवला. sarja आणि cocktail म्हणजे घरचीच गाडी आज धावणार आहे, घरचा साज धावणार आहे.
100% याच्या पुढे, कारण की आता भरपूर नंदी उतरवल्यात. आज sarja आहे, cocktail आहे, एलियन आहे, पिस्टन आहे, mathur आहे. आज आपले 5 नंदी आहेत, 3-4 गाड्या तरी होतील अशी आशा आहे आणि सर्व गाड्या गुलात राहतील अशी पण आशा आहे. चांगलं असं नियोजन आहे मैदानामध्ये, बघूया.
आज आल्या आल्या मथुरचा फेरा नाही पडला, कारण फेरा नाही का आज?
मथुरचा फेरा काढला, तुम्हीच लेट आलेत.
अच्छा, लेट आलं. कोणासोबत फेरा होता आज?
वरबच्या बाबल्यासोबत फेरा.
वरबच्या बबल्यासोबत मथुरचा फेरा झाला. कशी गाडी धावली?
चांगली गाडी धावली.
आणि आज काय म्हणजे आज एलियन, पिस्टन आणि मथुरचं तिघांचं नियोजन आहे.
हो हो.
मग आता काय शर्यत होणार अशी आशा आहे का?
हो, 100%.
चला, शुभेच्छा तुम्हाला. आणि नक्कीच आज दादा एक बघा ना, mathur हारो किंवा जिंको, लोकांच्या मनात हृदयात तीच पब्लिक, तीच फॅन्स त्यांच्या पाठीमागे असतात. त्याविषयी बोला ना, काय बोलाल?
100%, कारण की त्यांनी इतिहास असं करून ठेवला आहे. हार असो या जीत असो, आम्ही प्रत्येक मैदानामध्ये उतरत असतो, त्याच्यामुळे याही मैदानामध्ये आज कमबॅक करणार.
नक्कीच दादा, आपण आता फक्त मथुरला आहे ना फक्त खेळासाठी आणतो, कारण त्याने आपले 5-6 वर्ष आपल्या गुलाला ठेवलं, खूप नाव केलं. आता त्याच्याकडनं आपल्याला तरी कोणतीच आशा नाही, आपल्या फॅन्सला सुद्धा आशा नाही. फक्त त्यांनी मैदानात यावं, आरोग्य जितो, आम्ही तुमच्या सोबत आहे. काय बोलाल?
100% आज चांगलं असं नियोजन आहे, बघूया कमबॅक करण्याचा प्रयत्न असेल.
चला शुभेच्छा दादा तुम्हाला. आणि पाहू शकता महाराष्ट्राचा कालीच प्रेक्षकांचा हृदयाचा ठोका mathur सुद्धा आलेला आहे, पाहू शकता आपण. mathur mathur तू खेळत राहा बस, हारजीतकडे लक्ष नको देऊ, आम्ही तुमच्या सोबत आहे, फॅन्स सोबत आहे. कमाल करत राहा तू, तुला फक्त आम्हाला बघायची इच्छा असते. खेळ नंतर राहायला बाकीची गोष्ट. तू मैदानात असला ना mathur की शान येते, शोभा वाढते. आणि 100% तुला पाहण्यासाठीच लोक येतात. पाहू शकता ही सुद्धा फॅन्स आलेली. काय बोलतो तू पण सुद्धा बोला, mathur कुठे, mathur मथुरला पाहण्यासाठी सर्वजण येतात, काय बोलाल त्याच्याबद्दल?
आमचा कालीज आहे, यासाठी आम्ही कुठं पण जातो मैदानात, घाटावरती बोललं तर घाटावरती, मुंबईतून बाईकने जातो आम्ही मैदान बघण्यासाठी मथुरचा.
हां, आज कुठून आले तुम्ही?
आता बदलापूरवरून आलो.
बदलापूरवरून खास मथुरसाठी.
आज मथुरसाठी कुठं पण आम्ही जातो.
कसं आता कसं वाटतं आपला मथुरला समोर पाहून?
mathur आज गुलाल मोठा करू दिवस, आपली इच्छा आहे.
नक्कीच करेल. पाहू शकता मथुरला बघून घ्या. आणि एलियनकडे जाऊया आता आपण. एलियन सुद्धा आलेले आहे आणि पाहू शकता एलियन सुद्धा उतरलेला आहे. दादा नाशिकवरून ना?
हो, नाशिकवरून.
नाशिकवरून. काय बोलाल आज आपल्या 1001 दावणीला आपला एलियन उतरलाय, काय कसं काय नियोजन, कसं काय?
नियोजन छान आहेत आणि 1001 दावणीला आल्यामुळे आनंद वाटतोय.
हां, अच्छा. कसं काय राहुल दादांशी फोन कसं कॉन्टॅक्ट झालं की आपला नंदी राहुल दादाच्या दावणीला उतरावं, काय नियोजन कसं काय झालं?
नियोजन असं, राहुल दादा माझे पहिल्यापासून मित्र आहेत, आमचे चांगले संबंध आहेत आणि राहुल दादा माझ्यासाठी पोळ्याला आमच्याकडे बैलपोळ्याला तिकडे आलेले नाशिकला, त्यामुळे त्यांच्या अजून माझे अजून जास्त संबंध झाले.
हां
मग बैल पळतोय ते म्हणे घेऊन ये आपल्याकडे, आलो घेऊन.
नक्कीच. काय तुमचं नाव काय सांगितलं दादा?
सोनू आगळे, नाशिक.
सोनू वगैरे. काय एलियनची कारकिर्दीबद्दल जरा प्रकाश टाका ना, कारण का आम्ही ऐकून घोडाबैलासोबत पण पळाले आणि तिकडे खूप बिनजोडला आपला तिकडे खेळामध्ये खूप नाव करतोय आणि बिनजोडला आज आपल्या उसाटणे मैदान खिडकाळी मैदानात आले, काय बोला?
हो हो. काय नाही, जेव्हा मी आणला तेव्हा तर 16 शर्ती झाल्या. 16 शर्तीमधून अजून तर बिगर गुलाला तर घरी आलेला नाही तो.
अच्छा, तीन फेऱ्याच्या कशामध्ये?
तीन फेऱ्याला नाही, घोडा बैलमध्ये.
घोडाबैलमध्ये पळतोय. हा, म्हणजे तीन फेरा आणि बिनजोडचा त्यांनी खेळ खेळलाच नाही का आतापर्यंत?
हो, घोडा बैल. नाही, एक केला होता, पण मग एक जवळची होती तेव्हा छोटा होता तो.
हा, अच्छा. आता साधारणतः किती वय वय असेल त्याचा?
4 दात झाला,
4 दाती झाल्या. आणि बघा मित्रांनो, हा घोडाबैलमध्ये पळालेला नंदी आहे आणि आज नक्कीच नियोजन चांगलं असेल. आणि काय वाटतं बिनजोडला आज नाव करेल का तो?
करायला पाहिजे.
हा, कोणत्या साईडने टाकणार दादा त्याला?
दोन्ही साईड चालतो.
दोन्ही साईड चालतो.
हो, आता शुभम दादा जसं बोलतील तसं करूया.
अरे वा. कसं दादा तुमच्या दावणीतला आहे का विकत घेतलं, खरेदी केलं त्याला?
विकत घेतलं माझे मित्र आहे, त्यांनी दिला.
कुठून घेतला होता? हां, अच्छा, त्याने दिलंय तुम्हाला.
हो.
नक्कीच एलियन, म्हणजे आमच्या इथे एलियन नावाचं कोणीच नाही बैल मला तरी वाटतं, पण हा एलियन जसा ग्रह महाराष्ट्रात बैल नाही,
<laughs> महाराष्ट्रात बैल नाहीये, म्हणजे महाराष्ट्रामध्ये एलियन मी बैलाचं कुठेच नाव नाही, फक्त एकच एलियन.
एकच एलियन. आणि आपण कोई मिल गयामध्ये एलियन्स बघितला, आज आपण खिडकाळी मैदानात <laughs> या जमिनीवरती एलियननी पाय ठेवला.
हो हो
नक्कीच तो काहीतरी कमाल आणि धमाल करेल हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि नक्कीच आज शर्यत झाल्यानंतर सुद्धा विजयाचा गुलाल गेली हीच आशा आहे, कारण की घोडाबैलमध्ये पळालेला नंदी आहे आणि आज बिंजोडला प्रथमच मला वाटतं उतरतोय इथे मुंबईमध्ये आणि तो कामगिरी करेल हीच आशा.
हो, प्रथम
आणि भेटू आपण पुन्हा एकदा मुलाखतीसाठी.
नक्की.
धन्यवाद दादा. आणि इथे पाहू शकता राहुलदाच्या दावणीला पिस्टन सुद्धा बैल उतरलेला आहे आणि पिस्टनचे मालक इथेच आहे. दादा नाव सांगा.
नाव यश राजपूत.
कसं काय पिस्टनच्या इथे मुंबईमध्ये 1001 दावणीला यायचं नियोजन कसं काय झालं?
नियोजन म्हणजे बैल घोड्या बैला टॉप पळत आहे सध्या पब्लिकला.
हां,
राहुल दादांचा कॉल आलता की आपल्या दावणीला दोन्ही बैल उतरा आपले, तर दादाच्या शब्दावर बैल उतरवले मुंबईला.
अच्छा, म्हणजे पिस्टन आणि एलियन एकाच गावातले का?
हा, एकाच गावातले, एकाच दावणीतले बैल.
एकाच दावणीतले बैल, एकाच घोड्यात पळाले.
हो, एकाच घोड्यात पळत.
तिथे कसे म्हणजे कसा शर्यती असतात तिकडे हो?
शर्यती आमच्याकडे बिनजोडच असते, बट घोडा बैल असतो.
हां, घोडा बैल असतो. अंतर किती असतो, पल्ला किती असतो?
अंतर पल्ला 1100 1100 मीटर.
1100च. अच्छा अच्छा. याची कारकिर्दी काय आहे?
याची कारकिर्दी बैल बैल आता चौसाच आहे, बैल पब्लिकने पळतो आणि सध्या एलियनच्या पाठीमागे बैल चांगला पळतोय, पब्लिकनेच पळतो बैल, दोन्ही खांदी पब्लिकला फिट आहे.
हां, अच्छा. मग आता यांचं नियोजन झालं का इथे आल्यानंतर मैदानात शर्यत जमेल
आता शुभम दादा जसे बोलतील तसंच नियोजन.
तसं? सो चला, शुभेच्छा तुम्हाला. नक्कीच पिस्टन ह्या मैदानात गुलाल गेली हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि चला मित्रांनो, आपल्या शुभम दादाची मुलाखत घेतली आणि पिस्टन आणि एलियन बैल मालकाची सुद्धा मुलाखत घेतली. 1001 दावणीला राहुल दादांच्या ज्या उतरलेल्या त्या सर्वांची मुलाखत आपल्या चॅनलमधून पाहायला भेटेल. आणि कंटिन्यू राहा आपल्या चॅनलसोबत. या खिडकाळी मैदानातले अपडेट आपल्याला वारंवार भेटत राहील. सो भेटूया आपण पुढच्या लाईव्हमध्ये.